प्रगतिशील राज्यात जेवढा विकास झाला त्याच पटीनं ईशान्य भागातही पायाभूत सुविधा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उभ्या केल्यात. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली अयोध्येत राम मंदिर उभे राहिले याचा अभिमान आम्हाला आहेच, त्याचबरोबर ते मुस्लिम बांधवांची मशिदही उभी करत आहेत हे न सांगता अनंत गीते नरेंद्र मोदींना नाहक बदनाम करू पाहतायत असा आरोप सुनील तटकरे यांनी केला. अजित पवार यांनी पाच कोटी रुपये देऊन पाया रचला आणि एकनाथ शिंदे यांनी सात कोटी देऊन कळस ठेवला. त्यामुळे कुणबी समाजोन्नती संघाची वास्तू मुंबईतील मुलुंडसारख्या ठिकाणी उभी राहिली. याचा आनंद व्यक्त न करता अतिशय दुःख झाल्यानं त्या वास्तूच्या उद्घाटनालाही अनंत गीते आले नाहीत अशी टीका तटकरेंनी केली. कोकणाला सातशे वीस किलोमीटरची समुद्र किनारपट्टी लाभली आहे. या किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उभारल्या आहेत. हे आमचं काम आहे असं सांगतानाच माझ्या कोकणातील तरुण मोठ्या प्रमाणात मुंबईकडे स्थलांतरित होत आहेत, त्यांना त्यांच्या घराजवळ रोजगार कसा उपलब्ध करता येईल या दृष्टीनं माझा प्रयत्न सुरू आहे असंही सांगितलं. स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांच्याकडे अवजड उद्योग खाते असताना त्यांनी रेल्वे बोगीचा कारखाना लातूरमध्ये नेला, तर प्रफुल्ल पटेल यांच्याकडे काही महिने खाते असताना गोंदियामध्ये मोठा कारखाना नेला. मात्र अनंत गीतेंकडे दोन वेळा हेच खाते असताना कोकणात एखादा कारखाना उभा केला नाही असा टोलाही तटकरेंनी हाणला.